हा अविरत अविरत वृद्धाश्रम हा खरोखरच चांगला क- कार्यक्रम आहे. या कार्य याच्यामध्ये सर्वांना चांगलं सुख समाधान सगळं मिळतं. सगळ्या सोयी सुविधा व्यवस्थित चांगल्या तऱ्हेनं आणि इथे असलेली माणसं सगळे चांगले आणि इथे जेवण वगैरे सगळं चांगलं, माणसं चांगले आहेत. इथं नैसर्गिक वातावरण आहे. फुलं झाडं आहेत, बागे आहेत, आंब्याची झाडं आहेत, सगळे व्यवस्थित आहे. त्यांना कोणाला यायचं असेल तर अगदी या आश्रममध्ये यायचं. त्याचं नाही, इथे विजय हा इथे सर्व सांभाळतो. त्याचं सर्वांवर व्यवस्थित लक्ष असतं आणि त्यांनी ते जिथे सांभाळलं ते सर्व व्यवस्थित आहे.
हम्म.
आश्रम आश्रम चांगला आहे.
माणसं कशी आहेत?
विजय
बोल बोलत जा, बोलत जा.
विजय सगळा बोल विजय सगळा बोलतो बोलतो.
हा, माणसं चांगली आहेत, इथे म्हातारे चांगले आहेत.
आजी इमोशनल झाली.
इमोशनल झाले.
हॅपी आहे ती म्हणून ती इमोशनल झाली.
दोघं पण चांगले आहेत.
तुम्ही पण प्रेमळ आहात, समजूतदार आहात, त्यामुळे आम्हाला पण म्हणजे तुमचं सगळं करण्यामध्ये आम्हाला पण आनंद मिळतो, कारण तुम्ही पण समजूतदार आहात सगळे.
तुम्ही आम्हाला ऍक्सेप्ट केलं म्हणजे हा सांभाळून घेतलं.
तुम्ही आम्हाला सांभाळून घेतलंय.
खरंच आहे बाबा.
आम्ही नाही, तुम्ही आम्हाला सांभाळून घेतलंय.
तुम्ही आम्हाला सांभाळून घेतलेलं आहे. <laughs>
Thank you आजी.
Thank you, thank you.
Thank you बाबा.